मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या या हत्या प्रकरणाच्या तपासाला आता गती येऊ लागले. एक एक आरोपी पोलिसांच्या गळाला लागतोय. दररोज नवनवीन उलगडा होतोय. walmik karad याच्या अटकेनंतर खऱ्या अर्थानं तपासाला गती आले. आज पोलिसांनी फरार असलेल्या आरोपींपैकीच मुख्य सूत्रधार सुदर्शन घुलेसह सुधीर सांगळे यांना ताब्यात घेण्यात आलंय. तर कृष्णा आंधळे अद्याप फरार असल्याची माहिती आहे. पोलिसांनी या आरोपींना सरपंचांची लोकेशन पुरवणारा सिद्धार्थ सोनवणे याला देखील मुंबईतून बेड्या ठोकलेल्या आहेत. धक्कादायक बाब म्हणजे सिद्धार्थ सोनवणे हा मस्साजोग गावातीलच रहिवासी आहे. त्यामुळं संतोष देशमुख यांचा घात जवळच्याच माणसानं केला असं आता म्हणावं लागेल. पोलीस तपासात नेमक्या कोणकोणत्या बाबी समोर आल्याचं त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. नऊ डिसेंबरला सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करण्यात आलं. त्यानंतर त्यांना बेदम मारहाण आणि त्याच पद्धतीनं त्यांचा निर्घृण हत्या करण्यात आली. सरपंच संतोष देशमुख नेमके कुठे होते त्याबाबत त्यांचं लोकेशन देणारा सिद्धार्थ सोनवणे हा मस्साजोग गावातीलच रहिवासी. सिद्धार्थ सोनवणे संतोष देशमुख यांचा ठाव ठिकाणा आरोपींना सांगत होता असा संशय पोलिसांना आहे. संतोष देशमुख यांचं अपहरण आणि हत्या झाली त्या दरम्यान या प्रकरणातील आरोपींच्या संपर्कामध्ये सिद्धार्थ सोनवणे हा होता. संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर सिद्धार्थ सोनवणे हा गावातच होता. मयत देशमुख यांच्या अंत्यविधीला देखील तो उपस्थित होता. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस सुरुवातीला आरोपींचा तपास करत असताना त्यांनी आपलं लक्ष गावातच केंद्रित केलं होतं. अपहरण करण्यापूर्वी कुणीतरी जवळचाच व्यक्ती लोकेशन देत असावा असा संशय पोलिसांना आला होता. लोकेशन देणाऱ्यांचा पोलीस शोध घेत असल्याची कुणकुण सिद्धार्थ सोनवणे याला लागली होती. घटनेच्या दोन दिवसानंतर तो गावातून फरार सुद्धा झाला होता. सिद्धार्थ सोनवणे फरार झाल्यानंतर त्याच्या संदर्भातील गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी मिळवण्यास सुरुवात केली होती. त्यानंतर सिद्धार्थ सोनवणे हा देखील या गुन्ह्यात सहभागी असल्याची खात्री स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांना पटली. त्यानंतर पंधरा दिवसापासून त्याचा शोध सुरू होता. सिद्धार्थ सोनवणे हा फरार झाल्यानंतर मुंबईत लपून बसला होता. त्यानं या काळात वेगवेगळी पाच सिम कार्ड देखील वापरली होती. स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांना त्यांचं मुंबईतील लोकेशन मिळताच त्या ठिकाणी त्यांनी सापळा लावला होता. एका मोकळ्या अंगणाच्या उसाच्या गाड्यावर काम करत असतानाच सिद्धार्थ सोनवणे याच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आलं होतं. त्यामुळं संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा आता पूर्णपणे उलगडा होण्यास मदत होणार आहे. बाकी sudarshan ghule, सुधीर सांगळे या दोन मुख्य आरोपींसह त्यांना मदत करणाऱ्या आणि टीप देणाऱ्यांना सुद्धा पोलिसांनी अटक केलेली आहे. डॉक्टर संभाजी वायबसे असं या डॉक्टरचं नाव सुद्धा आहे. sudarshan ghule आणि इतर आरोपींना पळवून लावण्यात संभाजी वायबसेंची महत्वाची भूमिका होती.
डॉक्टर संभाजी वायबसे यानंच पळून जाण्यात त्यांना मदत केल्याचं आता समोर आलं आहे. वायबसेंच्या कसून चौकशीनंतरच आरोपी sudarshan ghule आणि सुधीर सांगळेला अटक करण्यात आली. तो बीड शहरामध्ये स्वतःचं हॉस्पिटल काही दिवसांपूर्वी चालवायचा, मात्र तो नंतर ऊसतोड मुकादम म्हणून काम करायचा. हे काम करत असताना त्या सुधीर सांगळे आणि sudarshan ghule यांच्यासोबत डॉक्टरचा संबंध आला होता. संतोष देशमुख यांची हत्या झाली त्या दिवसापासूनच संभाजी वायबसे फरार असल्याची माहिती होती. पहिल्या दिवसापासून पोलीस त्याच्यावर लक्ष ठेवून होते, मात्र तो सापडत नव्हता. sudarshan घुलेसह संभाजी वायबसे देखील राज्याबाहेर गेले असल्याची माहिती होती. त्यानं राज्याबाहेर जाऊन sudarshan ghule याला मदत केली होती. संभाजी वायबसेपर्यंत पोलीस पोहोचले तेव्हाच sudarshan ghule आणि सुधीर सांगळे यांच्याबाबत पोलिसांना माहिती मिळाली. या प्रकरणाचा तपास एस I T आणि सी I D करत असली तरीही अटक बीडच्या स्थानिक पोलिसांनी केली. संतोष देशमुख हत्या प्रकरणी केज पोलीस ठाण्यात सुदर्शन चंद्रभान घुले, कृष्णा शामराव आंधळे, सुधीर ज्ञानोबा सांगळे, महेश सखाराम केदार, जयराम माणिक चाटे, प्रतीक भीमराव घुले, विष्णू महादेव चाटे या सात जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यातील काही जण फरार होते. आता sudarshan ghule, सुधीर सांगळे, siddharth sonawane आणि डॉक्टर संभाजी वायबसे यांना अटक झाल्यानंतर पोलिसांना संतोष देशमुख हत्या प्रकरणी आणखीन कोणते धागेदोरे हाती लागतायत का हे देखील बघावं लागेल. बाकी तुम्हाला काय वाटतं, सरपंच संतोष देशमुख यांची हत्या अगदी प्लॅनिंग करून करण्यात आली आहे का? या संपूर्ण हत्याकांडाचा मुख्य सूत्रधार नेमका आहे तरी कोण? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.